नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेट मी तुम्हाला देतो, तयारी चालू ठेवा. TET 2024 मध्ये जी झाली तिचा पण रिझल्ट लवकरच लागणार आहे आणि TET 2025 कधी होणार आहे याबाबतची खात्रीशीर अशी बातमी तुम्हाला मी देतोय. सो तयारीत राहा, या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. सिविक मिरर म्हणून या न्यूज पेपरने दिलेली एक महत्त्वाची बातमी तुमच्या समोर देतोय. सो TET 2024 निकाल कधी लागणार आहे, त्यानंतर TET 2025 परीक्षा कधी होणार आणि शिक्षक भरतीचा प्रक्रियेचा हा दुसरा टप्पा पण कधी होणार या संदर्भात विशेष माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी तुम्ही जर तयारी करत असाल TET 2025 साठी, ज्या विद्यार्थ्यांचा TET मध्ये स्कोअर आलेला आहे, जे विद्यार्थी पात्र झाले त्यांनी कामाला लागा, त्यांनी अभ्यासाला लागा, कारण एक्झाम तुमची TET लवकरच होणार आहे. त्यासाठी तयारीसाठी TET 2025 साठी गुरु 4.0 ची बॅच आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड चालू झाली आहे. बॅच ही 19 December पासून म्हणजे अगदी काल परवापासून चालू झालेली आहे. फी तुम्हाला 2999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. पहिले 500 ओल्ड स्टुडंट असेल तर ओल्ड स्टुडंटला 1000 रुपये ऑफ आहे आणि 18 December पर्यंत ही सवलत होती. मग आता तुम्हाला फी भरायची आहे 2999 प्लस GST. यामध्ये IBPS पॅटर्ननुसार शिकवणारी पूर्ण टीम आहे, ज्या टीमने मागच्या वर्षभरामध्ये 1000 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक भरतीमध्ये निवड केली आहे, अशी पूर्ण टीम तुमच्या समोर आहे. कृष्णा पाटील सर आहे, योगेश बोबडे सर आहे, त्यानंतर बाळासाहेब बोडके सर आहे, मी स्वतः असणार आहे, अमोल गाडेकर सर आहे, विजय शेळके सर आहे, बाळकृष्ण डाके सर आहे आणि किरण पाटील सर आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला जे शिकवणार अगदी बेसिक पासून तुम्हाला पूर्ण शिकवलं जाणार आहे. दुसरं महत्वाचं, या टीमने दिलेला रिझल्ट बघा, 1025 प्लस शिक्षक आतापर्यंत भरती झाली मागच्या एकाच वर्षामध्ये. लगेच ऍप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल तर खालच्या नंबरला कॉल करू शकता. आता बघूया महत्वाची बातमी, TET आणि TET बाबत नवीन अपडेट आली. सिविक्स मिरर या न्यूजपेपर दिली बातमी आहे बघा. झेडपीची कंत्राटी शिक्षक भरती आता थांबलेली आहे. कंत्राटी शिक्षक भरती तुम्हाला माहिती आहे, GR पाठीमागे 2 GR आले, ते GR पण मी तुम्हाला सांगतो काय होते. TETचा निकाल फेब्रुवारीत लागणार तर TET जून मध्ये होणार आहे. आता याबाबत शहानिशा केली शिक्षक विभागाकडे, शिक्षण विभागाकडे, तर जवळपास हे कन्फर्म मानलं जात आहे की तुमची TETचा रिझल्ट हा फेब्रुवारी एंड पर्यंत लागणार आहे. कंत्राटी भरती मात्र बंद झाली. 2 GR पाठीमागे आले होते. एक पहिला GR होता 20 पटसंख्या असणारा शाळांसाठी कंत्राटी भरती, नंतर हा GR बदलण्यात आला, 10 पटसंख्या असणाऱ्या शाळांसाठी कंत्राटी भरती करण्यात येणार आहे. त्यानंतर मात्र कंत्राटी भरतीच्या जाहिराती या 2-3 महिन्यापूर्वी आलेल्या पण होत्या आणि आता त्या सगळ्या कंत्राटी भरतीच्या पद्धतीच्या ज्या भरती प्रक्रिया त्या थांबवण्यात आलेल्या आहे. त्याला आपण जैसे थे म्हणजे ते जिथं आहे ते थांबवण्यात आलेले आहे. आणि आता नवीन शिक्षक मंत्री आपल्याला लाभलेले आहे, त्यानुसार आता नवीन त्यांचे निर्णय काय करतात त्यानुसार या येणाऱ्या कालावधीमध्ये तुमची शिक्षक भरतीची प्रोसेस कदाचित फास्ट होणार आहे. बघा, जर बघितलं तर 1 ते 20 पटसंख्या असणाऱ्यांची संख्या जर आपण बघितली तर ती आहे 14,783 शाळा राज्यामध्ये आहेत. जवळपास 15,000 शाळा आहेत. या शाळांना जवळपास 1 ते 20 पर्यंतच पटसंख्या आहे. मग याबाबत आता नवीन शिक्षक भरती करण्यासंदर्भात निर्णय लवकरच होऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला सांगायचं तर नवीन जी दुसरा टप्पा जो 2024चा आता बाकी आहे, तो दुसऱ्या टप्प्याची प्रोसेस सुद्धा फास्ट चालू आहे. कदाचित जानेवारीमध्ये तुमची जाहिरात येण्याची शक्यता आहे. दुसऱ्या टप्प्यासाठी जानेवारी फेब्रुवारी जाहिरात येईल. का येईल? कारण TET 2025 थोडी पुढे ढकलली आहे, म्हणजे TETचा निकाल लागणार तुमचा फेब्रुवारीमध्ये. बघा यांनी सांगितलं TETचा पार पडलेला एक्झामचा निकाल फेब्रुवारी अखेरपर्यंत एंडपर्यंत लागेल. आणि TET 2025 जर आपण बघितली तर TET 2025 ही होऊ शकते तुम्हाला जून जुलैमध्ये ही एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. तोपर्यंत सेकंड टप्पा जो आहे तो सुद्धा पार पाडला जाणार आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये जाहिरात येऊन तुमचा सेकंड टप्प्यातली सुद्धा भरती केली जाणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही सगळी माहिती महाराष्ट्र राज्य परिषदेने दिलेली आहे. ही माहिती आपण जर बघितली तर यामध्ये नवीन येणारी जी TET असणार आहे, आता TET 2025 साठी किती जागांसाठी जाहिरात येऊ शकते, तर नवीन वर्षामध्ये 10,000 पदे भरण्याची शक्यता असणार आहे. मग आगामी कालामध्ये TETच्या माध्यमातून 10,000 पदांसाठीची नवीन जाहिरात येऊ शकते. सो तयारीत राहा यासाठी म्हणतो तुम्हाला, कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पाठीमागच्या एक्झाममध्ये स्कोअर कमी होता. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी TET 2000 जी दिली होती पाठीमागची 2022 अंतर्गत त्या विद्यार्थ्यांना अजूनही या ठिकाणी सिलेक्शन जर झालं नसेल तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा TET 2025 ची तयारी करावी लागणार आहे. कारण एकदा 2025 ची TET अनाऊन्स झाली, एक्झाम जर झाली, रिझल्ट लागल्यानंतर पाठीमागच्या TETचे मार्क पकडले जात नाही आणि त्याच्यानंतर जून जुलैमध्ये नवीन जाहिराती शिक्षक भरतीच्या पोर्टलवरती येणार आणि जवळपास 10,000 पर्यंत शिक्षक भरतीची प्रोसेस घेतली जाणार असं या विभागातील काही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. सो वेट करूया आपण या संदर्भात शिक्षण विभागाचे काय म्हणणं आहे. कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा जर आपण बघितल्या, ज्या ठिकाणी 1 ते 20 पटसंख्या आहे अशा शाळा तुम्हाला इथे बघायला मिळतात. बघा पुण्यामध्ये 1000 प्लस, सोलापूर 531, सातारा आहे, नगर आहे, धुळे आहे, असे प्रत्येक जिल्ह्याचे, सांगली 378 आहे, एवढ्या शाळा आहेत ज्या ठिकाणी कमी पटसंख्या आहे. मग या ठिकाणी जर बघितलं 1 ते 20 पटसंख्या असेल हे सुद्धा शिक्षक भरती केली जाणार आहे. सो मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. सो तयारीत राहा. तयारीसाठी तुम्हाला ignite academy तुमच्याबरोबर आहे. गुरु 4.0 ची बॅच आपली चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही मार्गदर्शनाची गरज आहे पण बॅच जॉईन केली नसेल तर लगेच जॉईन करा, कारण आता 2 दिवसापूर्वीच ही बॅच चालू झाली आहे. ज्या बॅचमध्ये तुम्हाला पूर्ण प्रॉपर IBPS pattern शिकवणारी ही पूर्ण टीम असणार आहे. महाराष्ट्रात नावाजलेली टीम आहे ज्यामार्फत मागच्या वर्षामध्ये 1000 प्लस विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. काही तुम्हाला विद्यार्थ्यांचे फोटो दाखवतोय, प्राथमिक स्वरूपात फोटो आहेत, भरपूर फोटो आहेत, पण काही फोटो मी तुम्हाला दाखवतोय. ह्या विद्यार्थ्यांची निवड मागच्या वर्षभरात झाली आहे. शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून सुद्धा काही विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. तुम्हाला जर काही शंका असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे 88 88 25 117 या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता, अन्यथा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून तुम्ही बॅच परचेस करू शकता. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ अपडेट तुम्हाला परत पाहायचे असेल तर आवर्जून आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.